तर Uddhav Thackeray सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि दरम्यान Uddhav Thackeray यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये भाजपचा जोरदार समाचार त्यांनी घेतलाय. ट्रम्प टॅरिफ, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा यावरून ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला आहे.
आज आपल्या देशाला पंतप्रधानांची गरज आहे, आपल्या देशाला परराष्ट्र मंत्र्यांची गरज आहे, संरक्षण मंत्र्यांची गरज आहे, गृहमंत्र्यांची गरज आहे. आजचे जे पंतप्रधान, गृहमंत्री, संरक्षण मंत्री आहेत ते भाजपाचे आहेत, कारण ते प्रचारामध्ये जातात. अगदी सिंदूर म्हणजे पेहलगामचा हल्ला झाल्यानंतर सुद्धा मोदीजी आले, पंतप्रधान म्हणून देशाचे असते तर ते पहलगामला गेले असते, पण ते बिहारला गेले. त्याच्यामुळे हे सगळे भाजपाचे प्रचार मंत्री आहेत. ट्रम्प आपल्या देशाची म्हणजे मोदींची अक्षरशः थट्टा करतायत, खिल्ली उडवतायत आणि आपण त्यांना अजिबात एक अवाक्षराने सुद्धा उत्तर देऊ शकत नाही आहोत. त्यांना जाब विचारणं तर सोडाच, पण त्यांना एका अक्षराने काही उत्तर देऊ शकत नाही आहोत. शेवटी आपला देश, आपल्या देशाचं सरकार चालवतोय कोण? स्वतःची ओळख तुम्ही पटवून द्यायची मतदारांनी, बरोबर ना? म्हणजेच याचा अर्थ देशात अघोषित NRC लागू झालाय का, या विषयावरती पण आपण बघितलं पाहिजे. कारण जेव्हा एक CAA आणि NRC विषय गाजला होता, दिल्लीमध्येच त्याच्यावरनं रान पेटलं होतं, अनेक ठिकाणी त्याच्याविरुद्ध आंदोलनं झाली होती, विशेषतः आसाममध्ये NRCच्या विरुद्ध आंदोलन झालं होतं. आणि साधारणतः विषय हाच होता की तुम्ही तुमची ओळख पटवून द्या. तर NRC आता देशभर लागू केलं आहे का, ह्याचं स्पष्टीकरण निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. पहिलं उपराष्ट्रपतींना तडकाफडकी काढलं का आणि उपराष्ट्रपती महोदय आत्ता आहेत कुठे, हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. आणि 2-3 वर्ष जे उपराष्ट्रपती राहिले ते आहेत कुठे, ह्या मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे.
Zee 24 Taas.